माण तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जर पाणी आले असेल तर ते फक्त पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे आलेलं आहे आणि हे माणच्या सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. असं असताना हा मतदारसंघ परंपरेनं काँग्रेसचा आहे. आज संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. प्रत्येक गावागावामध्ये बूथ कमिट्या स्थापन झालेल्या आहेत. सर्व स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांना घेऊन आम्ही प्रत्येक गावाचा दौरा केलेला आहे. प्रचंड असा प्रतिसाद त्या ठिकाणी काँग्रेसला आहे. मूळ मतदारसंघ काँग्रेसचा असल्यामुळं लोकभावना ही आहे की या ठिकाणी काँग्रेस लढली पाहिजे. आणि आज माण आणि खटावच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रणितीताई शिंदे आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्याकडं या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारीची मागणी केलेली आहे.
भैयासाहेब, आणखी काही मोठी कामं झालेली आहेत का बाबांच्या माध्यमातून?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने बघितलं तर आम्ही माणमध्ये माणदेशी सूतगिरणीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. 1000 लोक त्या ठिकाणी कामावरती आहेत. खटाव तालुक्यामध्ये हरणाई सूतगिरणीच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी आम्ही ठोस काम केलेलं आहे. माण आणि खटावच्या बाउंड्रीवरती पिंगळीमध्ये साखर कारखाना आम्ही काम चालू केलेलं आहे. काही त्या ठिकाणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु निश्चित येणारं सरकार महाविकास आघाडीचं आहे आणि त्या ठिकाणी माण तालुक्यामधील शेतकऱ्यांना दिलासा देणारा शुगरगिरी साखर कारखान्याचा प्रकल्प येत्या 1 वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणमध्ये तो पाठीमागे दुष्काळ पडला होता, त्यावेळेस आम्ही 100 छावण्या त्या ठिकाणी स्थापन केलेल्या होती. 1 लाख जनावरं आमच्याकडे होती आणि शेळी मेंढीची देशातली पहिली छावणी माणदेशी सूतगिरणीच्या माध्यमातून आम्ही माणमध्ये चालू केली.
आणि भैयासाहेब, नवीन काही उपक्रम राबवणार आहात का तुम्ही? मतदार जो आपला सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे त्याच्या अनुषंगानं काही नवीन प्रोजेक्ट आणणार आहात का?
खऱ्या अर्थाने आमच्या इथं राजकीय स्टॅबिलिटी येण्याची गरज आहे आणि नुसत्या 15 वर्षापासून MIDC करणार, MIDC होणार, राजकीय स्थिरता असेल तर उद्योगधंदे येतात आणि आम्ही त्या ठिकाणी आम्ही स्थानिक असल्यामुळं आमचे उद्योगधंदे यशस्वी चालू शकलो. बाहेरचे उद्योग त्या ठिकाणची राजकीय अस्थिरता निश्चित काँग्रेसच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर या विभागामध्ये औद्योगिकरणाचं जाळं उभं करून तरुणांना दिशा देण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत.
Thank you.